प्रभाग क्रमांक पंधरामध्ये जयश्रीताई पाटील यांच्या संपर्क कार्यालय व प्रचार साहित्याचे उद्घाटन. सांगली महापालिकेच्या प्रभाग क्रमांक पंधरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गट यांच्या उमेदवार जयश्रीताई पाटील यांच्या संपर्क कार्यालयाचे तसेच प्रचार साहित्याचे उद्घाटन कार्यक्रम नुकताच पार पडला. या उद्घाटन सोहळ्यास प्रभागातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. विशेषतः महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. उद्घाटन प्रसंगी महिलांच्या हस्ते श्रीफळ वाढवून विधिवत पूजा करण्यात आली. त्यानंतर संपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी प्रचार साहित्याचे अनावरण करून प्रचार उपक्रमाची औपचारिक सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमावेळी उपस्थित महिला व नागरिकांनी शांततेत सहभाग नोंदवला. संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून प्रभागातील नागरिकांच्या समस्या, तक्रारी व सूचना याबाबत संवाद साधण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. नागरिकांशी थेट संपर्क साधण्यासाठी हे कार्यालय उपयोगी ठरणार असल्याचे सांगण्यात आले. सदर उद्घाटन कार्यक्रम कोणताही अनुचित गोंधळ न होता नियोजित वेळेत व शांत वातावरणात पार पडला. या कार्यक्रमामुळे प्रभाग प्रभागात निवडणूक प्रक्रियेशी संबंधित हालचाली वाढल्याचे दिसून आले.
आमची बहीण महाराष्ट्र प्रदेश महिला सरचिटणीस म्हणजे जयश्री पाटील या वॉर्ड क्रमांक पंधरामधून उभा उभा राहिलेल्या आहेत आणि आज त्याचा आज प्रचार शुभारंभ या भागातील समस्त महिलाच्या हस्ते आज झालेला आहे नारळ फोडून. तसंच आमच्या ताई या गेल्या कित्येक वर्षापासून कोणतंही पद नसताना, मग ते महापौर असून दे, कोरोना काळ असून दे किंवा इतर कोणतेही सामाजिक कार्य असून दे किंवा महिलांचे काही प्रश्न असेल त्यासाठी त्या प्रशासनाशी किंवा काही प्रश्न असेल त्या प्रशासनाशी त्या खूप भांडलेल्या पण आहेत आणि निस्वार्थपणे त्यांनी आजपर्यंत कार्य केलेले आहेत. तरी येणाऱ्या महापालिका इलेक्शनमध्ये तुम्ही सर्वांनी त्यांना तुमच्या मतदानरूपी आशीर्वाद देऊन निवडून आणावे.